तर नमस्कार मित्रांनो, काय झालंय माहिती का? एक 5-7 दिवस झालं बघा, एवढं आमच्या इथे पावसानं बेजार केला ना, काय सांगायचं. आमच्या गायींचा गोठा पडला. गायींचा गोठा पडल्यावर काय झालं सांगू का?
लय नुकसान झालं बघा. असं तसं नाही, लय दुधारी पाऊस होता.
लय.
दररोज पाऊस, ते उठलं की त्याच तोंड बघायचं, झोपताना पण त्याच तोंड बघायचं. गेलाय बरं झालं पिढा, आता सारखा पाऊसच बाई.
अहो मला काय म्हणायचं, पाऊस पडू द्या हो.
त्या उन्हाळ्याला एवढा कटाळे नव्हते मी, तेवढं पावसाला कटाळे बाई.
अहो त्या पावसाचा काय विषय नव्हता, पण आमचा गरीबाचा गोठा पण पडला शेळ्यांचा. काय करायचं सांगा बरं.
तुमचा पडला का नाही?
अहो काय सांगायचं, आमची म्हैस होती त्या गोठ्यात, ती म्हैस देखील त्या गोठ्याच्या खाली गेली, दबली. काय सांगाय तुम्हाला, त्या म्हशीला देखील उठायला देखील ना.
मग काय, पण आमच्या पवनच्या पप्पांचं मन लय मोठं आहे. निम्या उठून पवनचे पप्पा गेले, म्हशीला ओढून काढलं बाहेर, ती कोटा सगळा बाजून.
बदीर वडून नाही काढलं, ते कोटा साईडला काढला आधी पडलेला, असं सांग की.
मला का माहिती मी झोपले होते.
हा हीच घराघोर झोपली बघा, हिला काय काळजी नाही कशाची अजिबात.
हे मला काळजी नाही, मी लय सुख झोपत असते.
पाऊस येऊ काय येऊ काय घेणं नाही मला, असं काम आहे अर्पिताचं.
हा.
मग काय केलं, ती म्हैस कोटा काढला तुझ्या अंगावरचा, म्हशीला साईडला नेऊन बांधलं. लय हाल झालं रात्रीचं, काय सांगाय तुम्हाला, प्रमाणाच्या बाहेर हाल झाला बघा रात्रीचं पावसात.
आमच्या पवनचे पप्पा होते म्हणून आम्ही पण वाचला ना, तर आमच्या पण अंगावर पडला असता कोटा का नाही.
पण तुम्ही घरात होता की झोपलेलं घुशाल, बरोबर का? थोडीच तुम्ही बाहेर होता.
हा.